आपण पाहिले की परमार्थामध्ये भगवंताशी नाते जोडण्याला महत्त्व आहे. ज्या पद्धतीने नाते तुम्ही जोडाल त्या नात्याप्रमाणे अखंड आचरण करणे व त्या नात्याचे सतत भान ठेवणे याला भाव असे म्हणतात. रामकृष्ण परमहंसांनी काही दिवस दास्यभावाने सेवा केली. आपण हनुमान आहोत, रामाचे दास आहोत याचे त्यांना कधीही विस्मरण झाले नाही. ते हनुमंताप्रमाणे झाडावर राहत, फळ खात आणि सर्व काळ रामाचे चिंतन करीत. काही दिवस त्यांनी वात्सल्य भावाने रामोपासना केली. आपण कौसल्य आहोत आणि राम आपला पुत्र आहे या भावात त्यांनी बालरामाची उपासना केली. काही दिवस त्यांनी मधुरा भावाने कृष्णाची उपासना केली. आपण राधा आहोत आणि कृष्ण आपला पती आहे या भावात रामकृष्ण अनेक महिने होते. या सर्व प्रकारच्या भावात भगवंताशी नाते जोडण्याला महत्त्व आहे. भगवंत असो अथवा सद्गुरू रूप असो, असे नाते प्रस्थापित केल्याशिवाय अनुबंध होत नाही. चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना कोरे पत्र पाठवले. त्यांच्यापुढे प्रश्न पडला की साष्टांग नमस्कार लिहावा तर वय लहान आहेत आणि अनेक आशीर्वाद लिहावे तर फार मोठे सत्पुरुष आहेत. म्हणून मुक्ताबाई म्हणाली, चौदा चौदाशे वर्ष साधना करून चांग्या कोरा राहिला. जसे त्या मुनिमजीने दुकानात बारा बारा तास काम केले पण दुकान माझे आहे असा भाव ठेवला नाही, त्याप्रमाणे चांगदेव भगवंताशी जोडलाच गेला नाही. त्यांनी ज्ञानेश्वरांना पुत्र समजून आशीर्वाद लिहिला असता तरी चालले असते. म्हणून कोणत्या का रूपाने होईना भगवंताशी नाते जोडा आणि त्याच्याशी जोडले जा. ह्या नात्यातील परमोच्च आविष्कार म्हणजे भगवंताला आपले मित्र मानणे. दास्यभक्तीमध्ये भक्त स्वतःला भगवंताचे दास समजतो, परंतु त्याचा भाव पाहून भगवंत याला आपला सखा म्हणजे मित्र मानतो. भगवंताने ज्याचा मित्र म्हणून स्वीकार केला त्या भक्ताचा अधिकार काय सांगावा. अर्जुन सख्य भक्तीसाठी प्रसिद्ध आहे. अर्जुनाचे वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणते, तू सख्य भक्तीची मातृका. अर्जुन म्हणजे सख्य भक्तीचे धनीभूत रूप आहे. महाभारतातील तो प्रसंग प्रसिद्ध आहे. कृष्ण अर्जुनाकडे येतो. बराच वेळ कृष्ण उभ्याने बोलत असतो तरी अर्जुन त्याला बस म्हणत नाही. तेव्हा कृष्ण विचारतो, अरे निदान बस तरी म्हणशील की नाही? त्यावर अर्जुन विचारतो, तुला बस म्हणून सांगायला लागावे एवढा दुरावा आपल्यामध्ये केव्हापासून निर्माण झाला? दास्य भक्तीमध्ये मी भगवंताचा आहे हा भाव आहे, तर सख्य भक्तीमध्ये भगवंत माझा आहे ही मिजास आहे. त्यामुळे दास्य भक्तीत जो संकोच आहे तो सख्य भक्तीमध्ये नाही. मुलगा कलेक्टर असणे आणि कलेक्टरचा मुलगा असणे यात फरक आहे. कलेक्टरचा मुलगा असल्यास वडिलांचे वैभव सारे भोगायला मिळतेच, पण मुलावर हक्क देखील सांगता येतो.
मी माझ्या मुलाला सांगून तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये लावून घेतो, माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर नाही असे दिमाखात सांगता येते. हा दिमाख, ही मिजास सख्य भक्तीमध्ये पाहायला मिळते. दास्य भक्तीमध्ये भक्ताला भगवंताची सवय लागलेली असते, पण सख्य भक्तीमध्ये भगवंतालाच भक्ताची सवय लागलेली असते. याचे वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणते, तेची आमुचे जीवन तया येची आम्हा व्यसन. इथे भगवंतालाच भक्तीशिवाय भक्ताशिवाय करमत नाही. कबीर म्हणतात, मनवा तो मरही गयो दुर्लभ भयो शरीर, पीछे फिरत प्रभुराम कहत कबीर कबीर.